नाशिकच्या दिंडोरी तालुक्यामध्ये जोरदार आवाजाचा हादरा बसलाय आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दिंडोरीसह आसपासच्या 25 किलोमीटर परिसरामध्ये हा आवाज ऐकू आला. आवाज इतका प्रचंड होता की अनेक घरांच्या काचा फुटल्याच्या देखील घटना समोर आल्यात, तर काही घरांना मोठा हादरा बसलेला आहे, माहिती समोर येते. याच पार्श्वभूमीवर सगळे तलाठी आणि तहसीलदार यांच्याकडून नेमका हा आवाज कसा झाला याचा शोध सुरू आहे. आता याबाबत पोलिसांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हा आवाज नाशिकच्या ओझर इथे असलेल्या एका हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या लढाऊ विमानांच्या कारखान्यात तयार होणाऱ्या सुखोई लढाऊ विमानांच्या सरावाचा होता असं समोर आलंय. आपण पाहू शकतोय की भूकंप झालाय का असा प्रश्न पडत असताना नाशिकमध्ये एक घटना घडली आहे. जोरदार आवाज झाला आणि एक दुर्घटना झाली का असं वाटत असतानाही समोर आलेलं आहे का एरोनॉटिक्स कंपनीमध्ये लढाऊ विमानांचा सराव सुरू होता, सुखोई विमानांचा सराव सुरू होता, त्याचा हा आवाज आहे.
झालेल्या घटनेसंदर्भात HALच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलणं झालेलं आहे. संपूर्ण माहिती घेतलेली होती. त्यांच्याकडे ज्या शेड्यूल्ड फ्लाईट होत्या त्याबाबतची सुद्धा माहिती मिळाली. त्या येणारे जे हेलिकॉप्टर्स होते याबाबतची संपूर्ण माहिती घेतली आणि सगळ्या गोष्टी सुखरूप आहेत अशी त्यांच्याकडून खात्री झालेली आहे. हा जो विषय आहे तो सुखोई विमानाच्या संदर्भात एक सोनिक बूम झाल्यामुळे हा आवाज येऊ शकतो. याचा अर्थ असा आहे की ध्वनीच्या वेगापेक्षा अधिक वेगाने ज्यावेळेस सुखोई प्रवास करतं त्यावेळेस अशा स्वरूपाचा आवाज हा होतो आणि त्या आवाजामुळे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.